दोन कॉलेज मित्र एका गावामध्ये गेले. गावात पाण्याची तीव्र टंचाई होती. पण अचानक त्यांच्या गाडीला आग लागते आणि तेव्हा प्रकट होतो एक अनोळखी माणूस, ज्याच्याजवळ भरलेली घागर होती. त्या गावात पाणीच नव्हतं, तर मग त्याच्याकडे ते आलं तर कुठून? आग विझवून झाल्यावर तो माणूस अचानक अदृश्य देखील होतो. ही खरी घटना आहे, एक अद्भुत अनुभव स्वामी समर्थांच्या चमत्कारिक कृपेची. ही प्रेरणादायक कथा नक्की ऐका आणि तुमच्या श्रद्धेला नवा अर्थ द्या. स्वामी समर्थांचा जयघोष करून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींशी. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत ही स्वामींच्या प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अनपेक्षित प्रवास. रोहन आणि समीर दोघंही इंजिनिअरिंग कॉलेजमधील मित्र. शहरातल्या धक्काधक्कीच्या जीवनातून काही दिवस निसर्गाच्या सान्निध्यात घालवण्यासाठी त्यांनी एका ग्रामीण भागात ट्रेकिंगचा बेत केला होता. कोल्हापूर जिल्ह्याच्या एका दुर्गम भागामध्ये ते पोहोचले. तिथलं नैसर्गिक सौंदर्य अप्रतिम होतं, पण गावकऱ्यांचं जीवन मात्र खूप कठीण होतं. सगळं गाव पाण्याच्या भीषण टंचाईने ग्रासलेलं होतं. घरटे एक दोन बादल्या पाणी मिळवण्यासाठी लोक चार चार किलोमीटर चालत जात असत. रोहन आणि समीर गावात थांबले. लोकांशी त्यांनी संवाद साधला आणि दुसऱ्या दिवशी परतीच्या वाटेवर त्यांच्या गाडीने पेट घेतला. स्पार्किंगमुळे कारच्या इंजिनला अचानक आग लागली होती. चमत्कारिक दर्शन. सगळीकडे धावपळ सुरू झाली. गावकऱ्यांकडे पाण्याचा थेंब नव्हता. रोहन आणि समीर हातपाय हलवत होते. गावकरी घाबरलेले होते. कोणी थोडंफार माती टाकायला लागलं, पण काही उपयोग होत नव्हता. तेवढ्यात एक साधा पांढऱ्या धोतरातला, डोक्यावर पांढरी टोपी असलेला एक वृद्ध व्यक्ती एकदम कुठून तरी तिथे आला. त्याच्या हातामध्ये एक घागर होती आणि ती पूर्णपणे पाण्याने भरलेली होती. तो शांतपणे आला आणि म्हणाला, घाबरू नका बाळांनो, हे घ्या पाणी. त्या व्यक्तीने ती घागर गाडीवर ओतली आणि जणू काही चमत्कारच झाला. आग लगेच विझली. रोहन, समीर आणि सगळे गावकरी चकित झाले. ते त्या व्यक्तीकडे पाहू लागले. कोणी काही बोलायच्या आतच तो व्यक्ती तिथून गायब झाला. तिथे कुठेच तो दिसत नव्हता. पाठीमागे बघितलं तर रस्ता अगदी ओसाड दिसत होता. त्याच्या पावलांचेही काहीच चिन्ह नव्हते. ओळख पटते. घडलेला हा सगळा प्रकार खूपच अनोखा होता. गावकरी सुद्धा म्हणू लागले, या गावात कितीतरी दिवस झाले पाणी आलेच नाही आणि ह्या माणसाकडे अचानक एवढी घागर भरून पाणी कुठून आले? इथे जवळपास तर कुठे पाण्याचा लवलेशही नाही. एका म्हाताऱ्या गावकऱ्याने डोळे पुसत सांगितले, मुलांना, हे श्री स्वामी समर्थांचं रूप होतं. त्यांनी तुम्हाला वाचवलं. तुम्ही त्यांचं स्मरण करता का?
रोहन आणि समीर दोघंही एकमेकांकडे पाहू लागले. कारण काही दिवसापूर्वीच समीरच्या घरी त्यांच्या आजीने त्यांना स्वामी समर्थांची पुस्तकं आणि फोटो दिला होता आणि सांगितलं होतं की स्वामींचं नामस्मरण करत राहा, संकटात तुम्हाला उपयोगी येईल. तेव्हापासून ते दोघं हलकंसं स्वामी समर्थ असं म्हणायचे. पण आज त्यांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं प्रत्यक्ष दर्शन झालं होतं. दोघंही गावातल्या मंदिरात गेले. तिथे श्री स्वामी समर्थांचा फोटो होता आणि हो, तोच चेहरा जसं त्यांनी पाहिला होता त्या आजोबांच्या रूपात. दोघांनी डोळे मिटले, डोकं टेकवलं आणि एकच वाक्य उच्चारलं, स्वामी, तुम्ही आमचं जीवनच वाचवलं. शेवटचा संदेश, श्री स्वामी समर्थ हे कुठल्याही रूपात येतात. संकटात मदतीला प्रेमाने फक्त श्रद्धा ठेवा, ते नेहमीच आपल्या जवळ असतात. तर मित्रांनो, आजची सत्यकथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.